नमस्कार, माझ्या मॉडेलचं नाव आहे एअर पोल्युशन.
म्हणजे वायू प्रदूषण.
बिल्डिंग्स, कार्स, पोल्स यांच्यामुळे आपल्याला आजार होऊ शकतात. मार्गदर्शन प्रियंका ठसाळे मॅडम यांनी केलेलं आहे.
नमस्कार, माझे नाव कुंजल प्रकाश पावसे. मी इयत्ता 10वी अ मध्ये शिकत आहे. माझ्या मॉडेलचं नाव कृषी कार्यशील मॉडेल आहे. हा शेतीचा उपयोग आपण कमीत कमी पाणी वापरून केले आहे. ही आहे मोटार. ह्या मोटारीमधून पाणी शेतीला जात आहे. हा आहे ग्रीन हाऊस, जिथे छोटी झाडे लावलेली आहेत आणि ही सर्व.
माझे नाव शौर्य राहुल तवसाळकर. माझे नाव अर्जुन अमोक पाटील. आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे बज वायर गेम आणि या प्रोजेक्टमध्ये बॅटरी व बजर आहेत आणि बजरची वायर सरळ या लूपला कनेक्ट झालेली आहे. या लूपला हा लागल्यामुळे त्याचा असा आवाज येतो आणि ही लागल्यावर समजते की इलेक्ट्रिसिटी पास होते. धन्यवाद.
याचा उपयोग काय?
गेम म्हणून उपयोग करू शकतो असं म्हण ना.
मनोरंजन करून आपण पैसे कमवू शकतो. हा बज वायर गेम आहे आणि या गेमला न टच करता आपल्याला इथपर्यंत न्यायचं आहे. जर ही वायरला टच झाली की एक आवाज येतो आणि जर टच झाली तर तो खेळाडू बाद.
माझे नाव दिव्या विजय जगदाळे. आमच्या मॉडेलचे नाव आहे एअर पोल्युशन वर्किंग मॉडेल, म्हणजेच प्रदूषण कार्यकारी मॉडेल. या मॉडेलमध्ये एअर पोल्युशन, वॉटर पोल्युशन आणि लँड पोल्युशन दाखवले आहे. हे पाण्याचे जे पाणी, जे दूषित पाणी आहे, ते पुन्हा फॅक्टरीकडे जाऊन ते फॅक्टरीमध्ये शुद्ध करून घेतले जाते व त्याचे ते रियूज करून पुन्हा दूषित पाणी सोडले जाते. त्या दूषित पाण्यामुळे झाडाच्या मुळाला त्रास होऊ
नमस्कार, माझे नाव मानवी किसन भिलावकर. आमच्या प्रोजेक्टचे नाव आहे एनर्जी लाईट जनरेटर. ह्याच्यामध्ये यूज केलेले मटेरियल आहेत bottle cap, motor, LED light, some wire आणि कार्डबोर्ड. जेव्हा आपण ही व्हील फिरवतो तेव्हा या मोटारमध्ये घर्षण होऊन ते आम्ही वायरमध्ये कन्वर्ट केलेलं आहे आणि आपण आपल्याला हवं तेव्हा आपण ही लाईट पेटवू शकतो. म्हणजे ही सकाळ संध्याकाळ फिरत न राहिल्यामुळे हे आम्ही वायरमध्ये कन्वर्ट केलेलं आहे आणि आपल्याला हवं तेव्हा आपण ही लाईट पेटवू शकतो. ही करण्याचं कारण म्हणजे ह्याच्यामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारची वीज उपयोगात आणलेली नाही आहे. आपण ही फिरवली की ह्याच्यामध्ये घर्षण सुरू होतं आणि या वायरमध्ये कन्वर्ट करून आपल्याला हवं तेव्हा आपण ही लाईट पेटवू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अंकित दिनेश यादव.
माझे नाव अनुराग अविनाश पाटील.
आमचे मॉडेलचे नाव आहे rocket launching by using application of pressure, म्हणजे दाब प्रयुक्तीद्वारे रॉकेटचे प्रक्षेपण. आपण म्हणजे या मॉडेल साहाय्याने दाखवले की दाबाच्या सहाय्याने आपण हा आपला प्रक्षेपण आहे तो कशा प्रकारे वरती करू शकतो. आपला जो चंद्रयान 1 होता तो 22 ऑक्टोबर 2008ला लॉन्चिंग केलेला. आपल्या चंद्रयान 1ने चंद्रावरती पाण्याचा रेणूचा शोध लावलेला व आपला जो चंद्रयान 2 होता तो आपल्या म्हणजे चंद्रावर पोचला होता, पण तो त्याचा जो लँडर असतो तो लँडर क्रश झाल्यामुळे तो अनसक्सेसफुली झाला. पण तो आपण परत त्याच्यानंतर जो चंद्रयान 3 पाठवला तो चंद्रावरती जाऊन सक्सेसफुली लँडिंग झाला आहे. त्याचा म्हणजे आपण इथं मॉडेल दाखवलं आहे. आणि ह्याच्यात म्हणजे आपण न्यूटनचा तिसरा लॉ म्हणजे आपण यूज केलेला आहे.
नमस्कार, माझे नाव त्रिशा विनायक बडवे. हे पेरिस्कोप आहे. ह्याचा वापर सबमरीनमध्ये केला जातो. सबमरीन म्हणजे पाणडुबी. सबमरीन ही पाण्याच्या खाली असल्याने तिला काही वरचं पाहायचं असेल तर पेरिस्कोपचा उपयोग होतो. आपण जर इथून पाहिलं ना तर इकडनं दिसतो. आता हिने इथे वॉच ठेवलेला आहे तर ते इथून दिसेल. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव लव्या प्रकाश वाघे. नमस्कार, माझे नाव सृष्टी संतोष चौधरी. आम्ही जो हा मॉडेल केलेला आहे त्याचं नाव हायड्रोपोनिक शेती असं आहे. त्याच्यासाठी आम्हाला 2 बॉक्स, 2 स्टँड, 2 पाईप, एक बॅटरी, एक स्विच आणि एक छोटी मोटार लागली आहे आणि थोडे कडधान्य लागलेले आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या खालच्या बॉक्समध्ये पाणी साचवून ठेवायचं आणि एक इथे छोटी मोटार ठेवायची आहे. त्याच्यानंतर जेव्हा आपण स्विच ऑन करतो तेव्हा ते पाणी या पाईपमधून वर येतं, ते आपण सतत कडधान्यांना देत राहायचं आणि तेच पाणी इथे या बॉक्समध्ये साचून या पाईपनुसार खाली येतं आहे, तर ते आपण या कडधान्यांना देऊ शकतो. अशा प्रकारे दोन्ही बॉक्समधल्या कडधान्यांना चांगलं पाणी मिळतं आणि त्यांना मोडसुद्धा खूप चांगले येतात. आणि ही शेती आपल्याला दुष्काळात करण्यासाठी खूप सोपी आहे, कारण याच्यासाठी पाणी खूप कमी लागतं आणि माती अजिबात लागत नाही. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव हरदे गणेश रघुवीर. आम्ही या प्रोजेक्टमध्ये एक जॉमेट्रिकल सिटी बनवली आहे, म्हणजे भौतिक शहर. याच्यामार्फत आपल्याला असे पाहायला मिळेल की इथे सगळे ते आकार, भौतिक आकार घेऊन हे शहर बनवलेलं आहे. त्याचप्रमाणे हे शहर आपल्याला भविष्यातील स्वप्नांचे शहर करून देखील ठेवू शकतो. त्याचबरोबर या शहरामध्ये जे आकार घेतले आहेत हे आपण गणितीय जॉमेट्रिकल सिटी, जॉमेट्रिकल आकारामध्ये वापरलेले आहेत. त्याचप्रमाणे इथे वेगवेगळे आकार घेऊन आपण सिटी बनवलेली आहे आणि यातून आपल्याला भौतिक आकार समजण्यास मदत होईल.
नमस्कार, माझे नाव मोक्ष पुंडलिक आलेकर. आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे वॉटर प्युरिफिकेशन, म्हणजे पाणी शुद्धीकरण. हे पाणी कसं शुद्ध होतं ते बघा. हे आहेत मोठी दगडं, ही छोटी दगडं, ही वाळू आहे आणि हे कोळसा, ही कॉम्पोस्ट. जर आपण ह्याच्यात घाण पाणी टाकलं तर हे स्वच्छ होत इकडे जातं आणि हे कॉटनमध्ये जातं. नंतर हे ते विहिरीत जाऊन ते पूर्ण घरांमध्ये, झाडांमध्ये, गार्डनमध्ये यूज केलं जातं गाडी धुण्यासाठी. आम्ही एवढंच सांगू की save water, save life.
नमस्कार, माझे नाव कार्तिकी निलेश बर्वे. मी आत्ता सहावीत शिकत आहे. माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे day and night working model, म्हणजे दिवस कसं होतो आणि रात्र कशी होते. पृथ्वी जेव्हा परिभ्रमण करते तेव्हा सूर्याचे प्रकाश पृथ्वीवर पडले तेव्हा दिवस होते आणि चंद्राचे प्रकाश पृथ्वीवर पडल्यावर रात्र होते. म्हणजे एके बाजूला दिवस आणि एके बाजूला रात्र असते. तर कधी कधी इथे संध्याकाळ, इथे सूर्यास्त होत असते. आपण बघितलं तर नकाशात उत्तर ही दिशा सर्वात उंच दाखवली असते. म्हणून या उत्तर या भागात एक असा देश आहे जिथे सूर्य मावळत नाही. त्या देशाचं नाव आहे नॉर्वे.
नमस्ते, माझे नाव आर्या राजेश कदम. मी इयत्ता 10वी मध्ये शिकत आहे.
नमस्कार, माझे नाव खुशी रमेश आंबले. मी इयत्ता 10वी मध्ये शिकत आहे.
आमच्या उपकरणाचे नाव आहे पाणी व पेट्रोलपासून गॅस इंधनाची निर्मिती. या ठिकाणी स्विच बोर्ड आहे, ऑक्सिजन पंप आहे, पेट्रोल बरणी आहे, पाणी बरणी आहे आणि दिवा आहे. ऑन केलेला आहे. ऑक्सिजन पंप पेट्रोल बरणीमध्ये जात आहे. पेट्रोलची डेन्सिटी कमी असल्यामुळे त्या ठिकाणी बुडबुडे निर्माण होत आहेत आणि ते नलीमार्फत पाणी बरणीमध्ये जात आहे आणि पाण्याची डेन्सिटी जास्त असल्यामुळे ते नलीमार्फत दिव्यामध्ये जात आहे, दिव्यापर्यंत, आणि इथे गॅस इंधनाची निर्मिती होत आहे. त्यामुळे इथे जेवण बनवण्यासाठी देखील वापरू शकतो आणि कमी खर्चात इंधन तयार होते आणि एक दुर्विराईक व पर्यावरणपूरक इंधन तयार होते. धन्यवाद.